भावना तर खूप तीव्र आहेत, जसे आमच्या तीव्र आहेत तसं आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींनी पण ज्यावेळी त्यांना सांगितलं त्यावेळी या सर्व भावना आहेत. ज्यावेळी मी हा एस एम एस आदित्यजींना सांगितलं की मला मी गेल्यानंतर तुमची बोलणं करून द्यायचं, तेव्हा it's very heart breaking, म्हणजे एकदमच भयानक ज्या क्रूरतेने जी हत्या केली गेलेली आहे. अर्थात मी मीडियांचा आभार मानेन आणि समाजातल्या लोकांनी हा प्रकरण ज्यावेळी हा पुढे आणलं त्यानंतर ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळाली, नाहीतर हा प्रकरणच एकंदरीत दाबण्याचा प्रयत्न होतोय का असा एक संभ्रम लोकांच्या मनामध्ये झाला आहे. वैष्णवीला न्याय मिळाय मिळवून देण्यासाठी पक्ष म्हणून घेऊन आम्ही विधानसभेमध्ये पण आणि वेळप्रसंगी बाहेर देखील पण देखील पूर्ण ताकदीने काम करण्याचा प्रयत्न करू. सागर मोरे हे त्यांच्या कुटुंबातले, संजोगजी आहेत हेही नात्यातले आहेत. मंगळवारी ज्यावेळी त्यांनी माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर सी पी साहेबांशी पण मी ज्यावेळी बोललो त्यावेळी पण त्यांनी तातडीने कारवाई करू, कारण आपण जर बघितलं असेल की पोस्टमार्टममध्ये लेगिस्चर ligature comprehensive on neck आणि व्हेरियस इंजरीज हे पोस्टमॉर्टममध्ये दाखवल्यानंतर हा काही करून घेऊन हत्याच आहेत असं हे सर्वांचं झाल्यामुळे फास्ट ट्रॅकवरती हे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये हे प्रकरण त्यांनी केलं पाहिजे आणि चांगलं गव्हर्नमेंट पी पी जे बेस्ट काउन्सिलेट अस काउन्सिल असतील जे शासनाला वाटते त्याप्रमाणे ते काउन्सिलला देऊन मग उज्ज्वल निकमसारखे असतील किंवा पवारसारखे असतील अशा लोकांना देऊन फाशीची शिक्षेची मागणी किंबहुना ती व्हायला पाहिजे अशी आम्ही मागणी आज आम्ही पक्षाच्या वतीने करणार आहोत.
आरोप केले जात आहेत, महिलाला चुकीचं ठरवलं जात आहे, एकमेकांमध्ये आरोप, तुमचा आरोप कोणावरती, या सगळ्याला जबाबदार कोण आहे?
मी आम्ही राजकारण करू इच्छित नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की जर तुम्ही सर्वांनीच आणि विशेषतः समाजाच्या लोकांनी आणि कुटुंबातल्या जे नातेवाईकांनी जर हा विषय पुढे घेतला नसता तर कदाचित हे इथपर्यंत प्रकरण आला नसता आणि किंबहुना कारवाईच्या बाबतीतली जी तत्परता आज दाखवली जाते ती या अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती. पण असा असता तरी देखील अनेक वैष्णवी काही काही घरामध्ये आहेत. या एका प्रकरणामधून एक धडा शिकलो शिकवलं पाहिजे की अशी जी प्रवृत्ती आणि जी मानसिकताची लोक आहेत त्याच्यासाठी कठोर कायदा आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची मानसिकता सरकारची आणि समाजातल्या प्रत्येक प्रतिनिधीची. आणि म्हणून या प्रकरणावरती आम्ही पुढचं काय राजकारण करू इच्छित नाही, ही पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणूनच आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींनी पण त्यांना सांगितलं की बा तुम्ही काळजी करू नका, काही जर तुम्हाला असं वाटत असेल कुठे अन्याय होत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही सरकारशी बोलू आणि सभागृहामध्ये पण घेऊन सरकारचा लक्ष वेधण्याचं काम करू, कारण ही प्रवृत्ती ठेचून काढणं ही काळाची गरज आहे.
सहा दिवसांमध्ये गेल्या
पोलिसांचा धाक उरला नाहीये, पोलिसांचा धाक उरला नाही. सातत्याने अशा गोष्टी घडतात आणि जे आरोपी ते मोकाट फिरतात, आठ आठ दिवस पोलिसांना सापडत नाही. अपयश नाही का गृहमंत्र्यांचं?
मी जसं म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट मी अगोदरच सांगितलं की तुम्ही सर्वांनीच हा जर विषय घेतला नसता तर कदाचित जी तत्परतेची जी कारवाई आज दिसते ती दिसली नसती.
अर्थात पहिला खालचे कोण अधिकारी आहेत, का ती तिची कारवाई केली गेली नाही किंवा बघताना त्यांनी कुठच्या अँगलने बघितलं, या सर्व गोष्टीची चौकशी होईलच होईल. परंतु जे सी पी साहेब आहेत त्यांच्याशी ज्यावेळी बोलल्यानंतर त्यांनी तात्पर्णी कारवाई करण्याचं काम केलेलं हे आम्ही बघितल्यामुळे म्हणून कोणाच्यावरती दोष आरोप न करता पुढे न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकवरती हे प्रकरण करून फाशीपर्यंत हे आण घेऊन जाणं हे मला असं वाटते प्रशासनाची जबाबदारी राहणार आहे.
भाऊ, तुम्ही म्हणताय की तत्परतेने तत्परतेने पोलीस प्रशासनाने कारवाई केली असं तुम्ही म्हणताय, मात्र गेल्या सहा ते सात दिवसाचं जर त्यांचा हिस्ट्री जर चेक केली, त्यामध्ये जे आज आरोपी जे पकडले गेले त्यातील दोन्ही आरोपींचं जे लोकेशन जर आपण पाहिलं तर ते पिंपरी चिंचवड आयुक्तालयातच दिसून येत आहे.
भाऊ, राजकारणी
ते सात तारखेपासून ते आजच्या तारखेपर्यंत, तरीही मग अपयश हे नक्की कोणाचं?
नाही, मी तुम्हाला गैरसमज होऊ नये म्हणून मी असं सांगितलं की आत्ता जे तत्परते दाखवतायत हे तुम्ही हा प्रकरण केल्यामुळेच ही तत्परता दाखवते, पण ही तत्परता जर अगोदर दाखवली असती तर या अगोदर देखील आरोपी हे सापडले असते. मग आप आरोपीच्या मागे कोण आहेत काय आहेत हे प्रकरण त्यामध्ये न जाता आपण म्हटल्याप्रमाणे की या सर्व गोष्टीची शहानिशा व्हायलाच पाहिजे आणि हे जाब निश्चितपणे विधानसभा आणि विधान परिषदमध्ये आम्ही सरकारला विचारल्याशिवाय राहणार.
ही तत्परता करण्यासाठी काल अजित पवार सकाळी बारामतीमध्ये सगळं बोलावं लागलं आणि त्यानंतर सगळी यंत्रणा जागी झाली.
भाऊ भाऊ
म्हणजे त्यांना अटक होण्यापासूनची सगळी असेल किंवा बाळ घरी पोहोचेपर्यंत असेल, ह्याला खरं तर अजित पवारांच्याच पक्षावर आरोप केले जात आहेत की ते त्यांना पाठीशी घालत होते.
काल तुम्ही जर त्यांचं वक्तृत्व ऐकलं तर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. अर्थात तो स्पष्टीकरण करून मी जसं परत सांगतो तुम्हाला की आम्हाला ह्याच्यातून राजकारण करायचं नाही आहे, दोषारोप करायचा नाही आहे. वैष्णवीला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही जी तत्परता आता जी दाखवली गेली गेलेली आहे ही अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती ना, ती का दाखवली गेली नाही? आणि या सर्व गोष्टीचा जाब आम्ही सभागृहामध्ये निश्चितपणे मांडल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ महत्वाचा
राजकीय दबाव होता हे मान्य करता?
राजकारण करायचं
राजकीय दबाव होता हे मान्य करता तुम्ही?
मी स्पष्ट सांगतोय की मला याच्यात कुठचंही राजकारण करायचं नाही, परंतु जी जी ज्या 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 पद्धतीने ज्या पद्धतीने कारवाई करण्यासाठी निष्काळजीपणा किंवा जी तत्परता आता दाखवली जाते, तुम्ही सर्वांनी हा प्रश्न घेतल्यानंतर की त्यावेळी का दाखवली गेली नाही, याच्यातूनच या गोष्टी स्पष्ट होत आहेत.
ते पोलिसांवरती राजकीय दबाव होता का तिथं?
कोणाचा तरी वरदहस्त आहे किंवा होता किंवा कळत न कळत त्या दबावामध्ये प्रशासन काम करतोय का, या सर्व गोष्टीचा आम्ही जाब विरोधी पक्ष नात्याने आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय मीडियाने हा सगळा विषय उचलून धरल्यानंतर यामध्ये न्याय भेटला, खरं तर तुम्ही देखील राजकारणी लोक मीडियाने हा विषय लावून धरल्यानंतर भेट घ्यायला येत आहे कुटुंबाची.
त्यांच्याकडनं असं कळतं की राजकीय दबाव असेल किंवा पोलिसांचा त्यांचाही देखील दबाव होता.
महाराष्ट्रात अनेक घटना घडत आहेत. काल एक नोंद झालेली हडपसरमध्ये देखील अशीच घटना झाली. छळवणुकीमुळे एक महिना लग्न झालं त्या मुलीनं आत्महत्या केली. या घटनांना कारणीभूत कोण आहे?
नक्कीच प्रशासन आहे मी म्हटल्याप्रमाणे, पण या अगोदर जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे सागर मोरे योगायोगाने आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नेते असल्यामुळे मंगळवारी माझ्या माहितीप्रमाणे तारीख काय मंगळवारी होती, ज्यावेळी हे माझ्याकडे प्रकरण त्यांनी माझ्याकडे दिल्यानंतर, हे तोपर्यंत हे बाहेर जाहीर नव्हता, त्यानंतर तो मीडियाने घेतला आणि त्यावेळी लगेच पहिली पहिला फोन मी सीपींना करून घेऊन बाबा ही तुम्ही गुन्हा का नोंदवला गेला नाही आणि तुम्ही ज्या पद्धतीने बघताय ही सुसाईड केस नाही, कारण त्यांनी मला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पण देखील पाठवला होता. त्यामध्ये जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे लेगिस्लेटर कॉम्प्रेशन ऑन नेक आणि व्हेरियस इंजी इंजुरीज, मल्टिपल्स इंजुरीज हा जो होता, म्हणून त्या अँगलने तुम्ही आता ह्याला तपास करा हे सांगण्याचं काम आम्ही त्यावेळी केलेलं.
हगवणेच्या मोठ्या सुनांनी सहा महिन्यापूर्वी तक्रार केलेली पौड पोलिसांना, म्हणजे त्याची मारहाण किंवा या सगळ्या प्रकाराबद्दल. मात्र त्या पोलिसांनी त्यावेळेस गांभीर्याने दखल न घेतल्यामुळे खरं तर हे प्रकरण आता इथपर्यंत आलं. त्याला जवळपास पोलीस जबाबदार आहेत, कारण हे सगळं करण्यात त्यांचा मोठा हिरेश.
शंभर टक्के प्रशासनाने त्याच योग्य वेळी योग्य रीतीने जर दखल घेतली असती तर हे फाफडलं नसतं ना, यांची हिंमत झाली नसती. आणि त्याची जी हिंमत ज्या अर्थी होत आहे ह्याचा अर्थच असा आहे की बाबा त्यांना कुठेतरी राजकीय वर्दस्त असल्याशिवाय त्यांची एवढी बॉडी लँग्वेज होणारच नाही आहे.
कुठेतरी सरकारी यंत्रणा जेव्हा त्यांच्या विरोधातील राजकीय नेत्यांचे काही प्रकरण असतील तेवढे झोपून काम करतात, तसं सामान्यांच्या केसमध्ये काम करताना दिसत नाही.
ही वस्तुस्थिती आहे ना. आणि हे फक्त या एका प्रकरणामध्ये नाही, तुम्ही अनेक प्रकरणामध्ये बघताय. आता आमदारच रिव्हॉल्वर घेऊन घेऊन फायरिंग करतात, त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्यांना चांगल्या चांगल्या महामंडळावरती नेमण्याचं काम जर सरकार करत असेल, अनेक आमदार सांगतात की बाबा बिंदास काय करा ते करा, टेबल जामीन घेऊन जा माझ्याकडनं, मी बसलोय, अशी ज्यावेळी गोष्ट होत असताना सरकार त्यावेळी त्यांना साधा कारवाई तर लांबचं राहील राहिलं, पण सज्जड दम पण देण्याची जी धमक सरकारमध्ये नसेल तर आपण या सरकारकडनं अजून काय अपेक्षा करायची?
विरोधी पक्ष विरोधी पक्ष म्हणून तुम्ही सुद्धा याच्यामध्ये काही कमी पडताय, म्हणजे त्यांना धारेवर धरलं पाहिजे तुम्ही.
धरतो ना आम्ही. आणि म्हणूनच तर आज आम्ही येऊन आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींचं पण त्यांच्याबरोबर संभाषण करून दिलं. माझा स्वतः विरोधी पक्षनेत्यांशी चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये विधान परिषदमध्ये आणि सभागृहामध्ये सभेमध्ये आम्ही हा प्रश्न लावून घेतल्याशिवाय राहणार नाही.